नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. शनिवारी सकाळी अकरा वाजता तुमच्या बँक खात्यावरती पैसे येणार आहेत. मित्रांनो, कोणत्या योजनेचे पैसे येणार आहेत? तर पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता शनिवारी तुमच्या बँक खात्यावरती रिलीज केला जाणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या हप्त्याचं वितरण केलं जाणार आहे. मित्रांनो, या हप्त्याच्या संदर्भात याच्यापूर्वी सुद्धा आपण माहिती घेतलेली होती आणि आता या हप्त्या संदर्भात तारीख सुद्धा डिक्लेअर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, याच्या संदर्भातली संपूर्ण सविस्तर माहिती आपण पुराव्यासहित पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता नक्की कशा पद्धतीने कोणत्या ठिकाणाहून नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पाठवला जाणार आहे याच्या संदर्भातली संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घ्यायला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या ऑफिशियल ट्विटर हँडलवरती ही माहिती देण्यात आलेली आहे. दहा तासापूर्वी म्हणजे काल ही माहिती देण्यात आलेली आहे. या ठिकाणी माहिती काय देण्यात आलेली आहे पहा. अब और इंतजार नहीं, पीएम किसान की बीसवीं किस्त दो अगस्त दो हज़ार पच्चीस को वाराणसी उत्तर प्रदेश से सीधे आपके खाते में पहुंचेगी. मैसेज टोन बजे तो समझिए आपके खाते में किसान सन्मान निधी की धनराशि पहुंच गई. म्हणजेच मित्रांनो, दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी उत्तर प्रदेशच्या वाराणसी येथून एका नियोजित कार्यक्रमादरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हे पैसे पाठवले जाणार आहेत. या ठिकाणी याच्या संदर्भातला एक व्हिडिओ सुद्धा खाली तुम्हाला दिसून येतोय. तसेच मित्रांनो, केंद्र शासनाच्या पीएम इव्हेंट या पोर्टलवर सुद्धा अशा पद्धतीची माहिती दाखवण्यात आलेली आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते डिजिटल स्वरूपामध्ये डीबीटीच्या माध्यमातून संपूर्ण देशातील नऊ पॉईंट सात करोड पीएम किसान बेनिफिशरीज म्हणजेच लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून हे पैसे वितरित केले जाणार आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने या दोन पोर्टलवर ही माहिती देण्यात आलेली आहे. लवकरच पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या ऑफिशियल पोर्टलवरती सुद्धा याच्याबद्दलची एक हेडिंग दाखवली जाईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती दोन तारखेला सकाळी अकरा वाजता पाठवला जाणार आहे. मित्रांनो, अकरा वाजता या हप्त्याचं वितरण सुरू होईल आणि दिवसभरामध्ये संपूर्ण शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हा हप्ता वितरित होईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती होती. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.